नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 8 ऑगस्ट 2025, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आत्ता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटला दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज पण दोन लाईन लागलेले आहे, पण आज थोडी गर्दी कमी वाटते आपल्याला. जवळपास 80 ते 90पर्यंत गाड्या आहे. 3:30 वाजलेले आहे. बघूया आजचे कसे असताय बाजारभाव. कालचे आपण बाजारभाव बघितले तर 700, 800, 850पर्यंत हायेस्ट चालू होतं. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व Tomato व कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मित्रांनो, आजचे Tomato बाजारभाव जाणून घेऊ. काय मागितले दादा हे?
मागितलं ना 675, 700 रुपये.
700 रुपये. बरं, काय अपेक्षा आपली?
आपले काय शेतकरी काय अपेक्षा नाही, पोटा फिरतो भेटलं बस झालं.
<laughs> बरं बरं कुठला आहे माल?
850 रुपये.
850. कुठला माल? उर्दूळ. बरं.
क्वालिटी.
अरे माने का?
अरे म्हणा.
किती कुठं आहे आपला?
तो पाचवा खोडा, 170 आहे.
पाचवा कुडा, 170. बर, किती प्लॉटमध्ये?
जवळजवळ 5 बिघे.
5 बिघे का? बर. आर्यमानचा प्लॉट 750पर्यंत मागितला. लावले का नाही काही? नाही का? आर्यमान आहे का हो? कुठला माल आपला? वावी. बर, कितवा कुडा? दुसरा.
नाही, आहे ना, जे आहे ते आहे. ते काय असं लपून थोडीच आहे, काय चौक.
आप ही लगा के दिए पाँच।
किती ना मागितला?
तोड़ने वाले।
किती ना मागितला?
आम्ही 800 म्हणलं तर काय म्हणूनच नाही.
का हो शेठ? 725.
फाइनल क्या हुआ? फाइनल? अरे आपके पैसे क्या है? ये चीज निकाल दी हो तो।
आता मला तुम्हाला माहिती आहे, एक लेबर घरी बाबा.
खायला मला कुठली गाडी? ठाकरे. हॅलो.
लाव नाही यावं, आता मी चांगलं माहिती आहे काय लावायचं.
किती?
21 रुपये लावू, 21.
किती?
721.
काय चौड राहिल तू 700 बाहेर सांग बरं.
झाले किती है? हाँ या ना?
750.
गणबा.
हाँ या ना?
अरे 51 ले ले.
नको दादा, तू पाव पाव पाहिलं का लावला?
हं? काय अरे काय लावेल पाहिलं त्याच्यावर.
पाहिलं ना मी.
किती किती हो?
भैया, है क्या?
लाव ना.
और दादा, इसमें है क्या?
काय लागल तुम्हाला?
चालायचं.
लावा ना व्यवस्थित लावा ना.
किती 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 लागतंय तुम्हाला?
जमसा त्या मी
781 लावा.
हा,
सात पलटी मारून घे.
781 लावा.
चालायचं.
बरं चला, 61 करा.
किती?
अरे 7 61 यार.
नाही ना, थोडे व्यवस्थित लावा.
काय एक 61 मागणार आहे का? मी स्वतः येतो, चला.
नाही, तुम्ही स्वतःच या, पण व्यवस्थित लावा ना थोडे थोडे.
अरे हे आहे ना तुमचं आले, हे आहे की नाही?
हो, चालायचं का?
हे आहे ना तुमचं आले, तिकडे जाऊन दाखवणार नाही.
एक रुपया कमी नको, फक्त खाली कर.
ही आमची गॅरंटी आहे. मीच आहे स्वतः बरं का. चला.
इकडे दोन.
अरे मीच आहे स्वतः, टेन्शन नाही घेऊ, चला.
इकडे दोन साईडला. तू वर ठेवू ना, मी म्हणून ठेव.
झालं का?
तू वर चल. अहो, तुम्ही घ्या ना.
काय 61 नाही का?
हो सरकार, तुम्हाला 800 करू का पुरे?
61 नाही का? मी स्वतः आहे, चला.
अहो, खाली करा स्वतः. पावती बनवली आहे त्याचं, पावती आधी खाली घे, मग खाली कर. चल.
हा, आधी पावती घे, चाल यांच्यातून चाल का मग सरकार ठेव वर.
हा, बस, चल चल.
काय यार, काय माणूस आहे यार.
अहो, लावलेच
<laughs>
ते पैसे नाही आम्हाला आम्हाला पैसे द्यायचे.
अरे तू स्वतः जाय ना, तू जाय. ठेव, ए, ठेव, चल वर ठेव, चल चल, मी स्वतः बसतो, चल.
ठेवून सार्थक भाऊ.
आम्हाला सांगा ना भाव, सांगा ना आम्हाला, भाव सांगा. <laughs>
काय सांगू?
70 70.
भाव भाव 70.
70.
बर, पलटी तर.
आपले माणसं ठाकरे उर्दूच आम्ही सोडतीच नाही.
बर बर, चालेल.
हे बी बरं का, चांगले प्रगतशील शेतकरी, यांना घ्या, तेव्हा ते घ्या.
ओके ओके, उर्दूचेच का? बर.
ते आमचे पाहुणे बरं का, तेव्हा ते आमचे.
770 मागितले का नाही का? मागितले का नाही अजून? इथं आता आले का? कुठला माल आहे आपला? तांगडी. कुठला माल आहे आपला?
चिंचोली.
चिंचोली. काय मागितलं का नाही?
मागू राहिली.
किती ना?
61, 71.
700. बर, 761, 771. काय अपेक्षा, काय अपेक्षा?
850.
850, 825 पर्यंत.
नवीन माल आहे दुसरं.
नवीन माल आहे, दुसराच कुठं आहे ना? बर. अरे माणसा किती ना घेतला शेट?
771 रुपये.
771. बर, 771.
नाही, तो रुपये कमी करणार नाही.
अरे मान रे, झोपूळचा माल आहे.
हा, अरे मला
हा,
बर, काय लावले मग यांनी?
मी 801 रुपये
8 रुपये.
811.
लावलाय.
बर, काय अपेक्षा?
एक रुपया कमी घ्यायचा नाही. अपेक्षा गण त्याची 900ची,
900 रुपये सांगितले ना.
900ची.
हा,
900 कोण देणार आहे?
<laughs>
अरे पण मालही तसा आहे ना.
माल आहे ना, माल काय करायचं एक
माल चांगला आहे.
तुम्हाला म्हणतो याच्यात जर काही निघालं ना मग बोलायचं आपण.
अरे 800ची कापून खायची, ही कापून खायची, त्याला काय करायचं?
याच्यात काही कमी मालच तसा.
पलटी का डायरेक्ट?
माझा फोटो घे. डायरेक्ट कॅरेट पलटी हाणायची.
801 ना.
वरचा 800, 800चा वरचा एक रुपया सुद्धा घ्यायचा.
बरं, 51 लावा, चला लगेच.
हा, मग यात लय जोरात आहे.
मग अहो, तुम्ही माल तर पहा ना कसं आहे लगेच.
अरे माल हा याचा बाप होता माल मागा 800 रुपये एक रुपया मी लावला होता. तो 11च मागायचा तरी 11 देईल नाही वरती. 800 एक असेल सांग मग.
मग माल तसं आहे, ते काय आहे? याच्यात जर नाही नाही खराब निघाला तर मग तुम्ही बोला ना, पण कमी करायचं.
ते कमी जास्त कॅरेट नव्हते, 185 कॅरेट होते. खर मी तो मालाला नाव ठेवलं का?
नाही ना, नाही ठेवलं.
माल मालच आहे.
माल चांगला आहे.
हम्म.
काय 800 असेल तर कधी सांग.
किती कुठं आहे दादा?
हा, तिसरा कुठं आहे?
तिसरा.
हम्म. करा व्यवस्थित, चला लगेच.
काय परिस्थिती आहे आजची?
लईत लई 7.5 रुपये.
7.5.
माल पाहून 50 रुपये वाढ देईल.
बरोबर, माल चांगला आहे.
तिथे गेला 20 रुपये कमी करील.
<laughs>
तर करा माझ्यासाठी तर करा.
वाले हैं भैया वो.
माली एक्सपर्ट आहे ना.
नहीं ना, अपना एक्सपोर्ट नहीं है.
माल एक्सपोर्ट आहे ना. झालं गो?
हा, झाला.
किती ना? 801. डाय पलटी का नाव?
800.
800 का?
801 ना ना बरं, चालेल.
मग.
ना जवळपास 4:15 वाजलेले. 3:45च्या दरम्यान आवक थोडी कमी झाली होती, पण मग आता 4:15 वाजले, परत गाड्या यायला सुरुवात झालेली. बघू शकता, थोडी गर्दी वाढते आता. अरे मान.
हो मामा.
काय मागितले दादा? किती मागितले?
ते ना 761 रुपये मागू राहिले ते.
काय अपेक्षा आपली?
आपले 800 रुपये.
800. कुठले शेतकरी?
पात्र 100 चांदवड.
पाथरशेंबे, चांदवड. ओके. किती कुठं हो?
हा तिसरा कुठं आहे ना.
तिसरा. अरे माने का?
अरे मग.
काही 108 वगैरे लागण आहे की नाही?
हो, आहे ना.
कसे प्लॉट?
चांगले प्लॉट आहे.
बर.
मी काय
हा, त्याच्यात कमी नाही करायची आपल्याला. कमी करायची असेल तर 800 करून घ्यायचं. पिकअप पलटी आपला
761 लावेले.
81 लावा.
या पाय, याच्यात आहे ना 61 आहे ना, तर 60ही नाही होणार तिकडे जाऊन.
81 लावा ना तुम्हाला.
पहिले पावती बनवून घे, नंतर खाली कर. अजून काय बोलू?
81 लावा आता.
20 किलो काटा द्या फक्त.
नाही, 20
20 किलोच्या वर आहे सगळे
जा फक्त.
किलोच्या वर.
बर का, सगळे कॅरेट 20
22
जा
किलोच्या वर आहे.
200 ग्रॅम आहे ते.
मामा, कमी नाही होणार त्याच्यात.
किती?
आपला लोकल गुजरात आहे, पिकअपचा माल
761.
हा, 761.
घ्यायचा राहता आपल्याला.
बर, चालेल. 761.
गाडी
मागितले का नाही भाऊ काही? का हो?
इधर गाव में पिंपळगाव मागितले ना.
मागितले का नाही काही? किती ना?
850 चालू आहे. आम्ही म्हणतो 800 लावा, त्यांचा 700, 750, 41, 750 लावा.
ते 750. बर, 800ची अपेक्षा आपली का?
800च्या अपेक्षा आहे.
कुठले शेतकरी?
पिंपळत.
पिंपळस. बर. Tomato भाव लिहून देऊ राहिले सध्या. <laughs> 731 लिहिले, 51 केलेले.
हा, नाही, एक 51 केलं.
बर, कसे प्लॉट तिकडं?
प्लॉट बरं आहे.
चांगले ना? कुठली मंडी शेट आपली? का हो?
मंडी आमची इकडं सिलिगुडी.
सिलिगुडी. बर. काव सेट काय लावले?
हाँ, 750, 800.
750, 800. बर. अच्छा काका, काय अपेक्षा आहे?
800 रुपये.
800. 750 लावले का?
750, 771 मागितले.
750 लावले.
मार्केट.
725 रुपये.
माल पण खाली करणे पाहिजे.
द्यायचं घ्यायचं बोला. 31 लावा, 41 लावा. 750 रुपये. चला, मामाची गाडी किती?
काय अपेक्षा?
825.
825. कुठला माल आहे हो आपला? गंगावे. किती कुठं आहे? किती कुठं?
बोलो दादा. बोलो.
825.
एक शब्द बोलो.
सांगा ना तुम्ही.
तुम सांगा.
सांगा.
750. और क्या जाऊ?
भाऊ, आज मागितले का नाही अजून?
750, 800, 775ची पावती भेटली आहे.
775. काय अपेक्षा आज मग?
850 पर्यंत चालू आहे, 800 खाली झाले पाहिजे.
बरं, <laughs> आळ्या जाऊन काय?
किती चांगलं सोनं आणून द्या, ते कमी करते.
कमी करतातच. बर.
ते नमुन्याचे काय द्या, कोणते द्या, कमी करतातच.
बरोबर आहे.
सांगताना 50 वाढून सांगा.
10-20 रुपये कमी होते तिला जाऊन.
800 लागेल, 850. 751 की पावती.
सही है तो भैया, खाली
काय भाव लावले?
काय लावले शेठ?
781 रुपये.
781.
781.
बर, काय अपेक्षा आपली?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अपेक्षा किती?
अपेक्षा 811 रुपये.
811 का?
जास्त काही नाही, 811 रुपये.
बरं बरं.
तसं 900 जायला पाहिजे आज.
हजारे गेलं तरी आनंद आहे आम्हाला. आम्हाला तर काय विषय.
आज 900 जायला पाहिजे असा अंदाज.
गेले पण असते.
आमच्या भाऊचे पहिल्यांदाच 3 कॅरेट आहे आज, त्याच्यामुळे जास्त गेले पाहिजे.
तो माणूस जर असला ना आपल्या गाड्याशिवाय जाणार, कारण की काम माहिती आहे सगळ्या गोष्टी अपेक्षा माणसाची मरोस तर पूर्ण होत नाही.
आमची अपेक्षा जास्त नाही, थोडी राहिली. जास्त नाही, दोन्ही
800 लावले असते ना तरी 21ची अपेक्षा राहिली असती.
50 जागावर खर्च आहे, 50 जागावर खर्च.
अहो, वरच्याचे आभार मानले पाहिजे की हे रेट मिळतं आपल्याला. 50 खर्च आहे, 100 खर्च आहे, मला माहिती, मी छोटासा शेतकरी आहे कुठंतरी, लय मोठी थोडंफार आहे आमच्याकडे.
811 मोकळे म्हणून लाव, लगेच निघतो.
काय
मामा, किती झाली?
150. एकदम एक तारीख 911 रुपये.
काका आपण?
चांदवड हर्षल.
हरसू चांदवड ना? बरं. 781 लावेले. 781. आर्यमानचा माल आहे का?
हो, अरे.
कितवा कुडा हो?
चौथा.
चौथा कुडा. बरं, कसे प्लॉट तिकडं?
चांगले.
चांगले आहे ना? बरं, मागितले बाबा हे का हो? नाही. बर, कुठला माल आपला? चांदवड. कितले माल कितना मागितला? 771. बर.